विद्यार्थी सुदृढ राहावा आणि त्याला कोणताही आजार होऊ नये याची खबरदारी घेण्यासाठी जून 2024 पासून राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाअंतर्गत आरोग्य विभागाच्या वतीनं अंगणवाडी आणि शासकीय शाळांमधील विद्यार्थ्यांची तपासणी सुरू करण्यात आली आहे. आतापर्यंत 10,33,000 विद्यार्थ्यांची तपासणी करण्यात आली असून यामध्ये 66,000 विद्यार्थी विविध आजारांच्या विळख्यात सापडले असल्याचं समोर आलंय. कमी ऐकू येणं, डोळ्यांनी स्पष्ट न दिसणं, सतत ताप येणं यांसह विविध आजार विद्यार्थ्यांमध्ये आढळून आलेत. काही विद्यार्थ्यांना हृदयाचा त्रास असल्याचं देखील समोर आलंय. दरम्यान सर्व विद्यार्थ्यांवर शासनाच्या वतीनं मोफत उपचार करण्यात येतील आणि त्यांच्या पालकांनी काळजी करू नये असा दिलासा आणि ग्वाही शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांच्याकडून देण्यात आली आहे.
दरवर्षी विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी संपन्न होते आणि तपासणी केल्याच्या नंतर जर काही प्राथमिक पातळीवरच्या उपचाराची आवश्यकता असेल, उपचार केले जातात. परंतु येणाऱ्या काळामध्ये जर त्या विद्यार्थ्याला पूर्ण बरे करेपर्यंत आवश्यकता असेल, तालुका पातळीवर आवश्यकता असेल, जिल्हा पातळीवर अगदी मोठ्या उपचाराची आवश्यकता असेल, तर ते मोठे उपचार पूर्णपणे शासकीय योजनेमधनं करून त्या विद्यार्थ्यांना बरं करून त्यांच्या घरापर्यंत सुखरूप सोडेपर्यंत मग आमची शालेय शिक्षण समिती असेल, आमचे गुरुजन असतील, विद्यार्थ्यांचे पालक असतील, यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम येणाऱ्या काळामध्ये आपण संपन्न करणार आहोत.
दरम्यान मालेगाव, मनमाडसह नाशिक जिल्ह्यामध्ये तब्बल 66,000 शालेय विद्यार्थ्यांना विविध आजारांची लागण झाली असल्याचं समोर आल्यानं संपूर्ण जिल्हाभरामध्ये एकच खळबळ उडाली आहे. या संदर्भात शासन प्रशासन काही निर्णय घेणार का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, Dhule.